Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. पॅन इंडियाचा स्टार अल्लू अर्जुन याने अभिनेत्यांसाठी एक उत्तम आदर्श ठेवलाय. पुष्पा 2ची तयारी करत असलेल्या अर्जुनने सिनेमात दारू आणि पान ब्रँडच्या जाहिरातींना नकार दिलाय. आपल्या सिनेमांनी प्रेक्षकांमध्ये वाईट गोष्टींचा प्रचार करावा असे त्याला वाटत नाही. प्रसिद्ध गायक आणि संगीतकार अनुप घोषाल यांचं शुक्रवारी निधन झालं. वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. अखेर शुक्रवारी त्यांची प्राणज्योत मालवली. अनुप यांच्या निधनाने कलाविश्वावर शोककळा पसरली. असंख्य चाहते आणि सेलिब्रिटी त्यांना सोशल मीडियाद्वारे श्रद्धांजली वाहत आहेत. रोहित शेट्टीच्या इंडियन पोलीस फोर्स या सिरीजचा टीजर आउट झालाय. या टीजरमध्ये बॉलिवूड अभिनेता सिद्धार्थ मल्होत्राचा वर्दीमध्ये ॲक्शन मोड पाहायला मिळतोय. सिद्धार्थ मल्होत्राच्या इंडियन पोलीस फोर्स या सिरीजची चाहत्यांना उत्सुकता आहे. सिरीजमधील कलाकारांचे लुक आउट झाल्यानंतर प्रेक्षक टीजरची प्रतीक्षा करत होते. इंडियन पोलीस फोर्स या सिरीजमध्ये सिद्धार्थ मल्होत्रा, शिल्पा शेट्टी आणि विवेक ओबेरॉय मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. रवीना टंडन 90च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर रवीनाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. कर्मा कॉलिंग ही सिरीज लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिरीजच्या माध्यमातून अभिनेत्री OTTवर पदार्पण करत आहे. नुकताच या सिरीजचा ट्रेलर आउट झालाय. अभिनेत्री रवीना टंडनने तिच्या आगामी कर्मा कॉलिंग या सिरीजचा टीजर सोशल मीडियावर शेअर केलाय. टीजर शेअर करत तिने लिहिलं आहे, जसं काम कराल तसंच फळ मिळेल, कर्माला येऊ द्या, मी सांभाळून घेईल. किंग खानच्या आयकॉनिक पोजचे चाहते वेडे आहेत. बऱ्याचदा त्याचे चाहते या पोजमध्ये व्हिडिओ आणि फोटोज काढताना दिसतात. दरम्यान आता त्याचा मुलगा अब्राम खाननेही शाळेच्या कार्यक्रमात वडिलांच्या आयकॉनिक पोजची कॉपी केली आहे. प्रेक्षकांमध्ये बसलेल्या शाहरुख खाननेही प्रतिक्रिया दिली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.